नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे शिवाजी, गांधी, नेहरू, शिंदे आणि फडणवीस. मित्र, मालवणला शिवाजी महाराजांचा पुतळा दोन दिवसापूर्वी जो स्थानभ्रष्ट झाला त्या विषयात काय राजकारण चालू आहे ते थोडक्यात पाहू. या विषयामध्ये नैतिक दायित्व स्वीकारून एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यागपत्र द्यावं, सरकारातून बाहेर पडावं अशी मागणी जोर धरते. काँग्रेसचे मोठे पुढारी ही मागणी करतायत. उद्धव ठाकरे असं म्हणाले की एक दोन दिवसात ते हुतात्मा स्मारकापासून, फ्लोरा फाउंटनला जे हुतात्मा स्मारक आहे तिथपासून गेटवे ऑफ इंडियाजवळ जो शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तिथपर्यंत ते मोर्चा काढणार आहेत आणि या मोर्चाचं नाव सरकारला जोडा मारो, जोडे मारो आंदोलन असं आहे. म्हणजे सरकारच्या प्रतिमेला, शिंदे आणि फडणवीस यांच्या प्रतिमांना जोडे मारण्याचं आंदोलन असं आहे. आता यातला एक विनोद बघू आणि मग त्यातलं गांभीर्य पाहू. विनोद काय आहे? काँग्रेसवाल्यांची मागणी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांनी त्यागपत्र द्यावं अशी आहे. त्यांनी अजित पवारांना यात धरलं नाही आहे. आता या दोघांनी जर त्यागपत्र दिलं तर सरकार कोसळत नाही, कारण यांचं बहुमत आहे या महायुतीचं. म्हणजे आपोआप अजित पवार मुख्यमंत्री होतात असं काही यांच्या मनात वेगळं राजकारण, वेगळं कारस्थान आहे का? पण हा विनोदाचा भाग झाला. आपण त्यातला गांभीर्याचा भाग बघू. एखाद्या गुन्हेगाराला, एखाद्या अपराधाला जर शिक्षा द्यायची असेल तर न्यायालयाचं कामकाज कसं चालतं, न्यायालयाची न्याय देण्याची प्रक्रिया कशी असते? एखाद्यावर खून केल्याचा आरोप असेल तर दोन निकष न्यायालय लावतं. हा खून नकळत झालाय का हा खून करण्याचा त्याचा हेतूच होता आणि म्हणून त्यांनी खून केलाय, असे दोन निकष लावतो. जर नकळत झाला असेल, दुसऱ्या काही कारणामुळे त्यांनी हल्ला केला आणि त्याच्यातून चुकून त्याचा मृत्यू झाला, तर तो नकळत झालेला खून, नकळत झालेली हत्या आहे. तिथे वेगळा निकष लावला जातो, वेगळी शिक्षा असते. आणि खून करायचा ठरवूनच जर त्यांनी केलं असेल तर त्याला वेगळी, अतिशय गंभीर, उग्र आणि दीर्घ मुदतीची कठोर शिक्षा दिली जाते. शिवाजी महाराजांच्या प्रकरणामध्ये काय आहे आपण ते पाहू. मालवणला जो पुतळा उभारलेला होता तो पडावा.
असं शिंदे आणि फडणवीस यांच्या मनात तरी येईल का, स्वप्नात तरी येईल का? त्यांची इच्छा तशी कशी असेल का? शिवाजी महाराजांविषयी त्यांच्या भावना काय आहेत? म्हणजे त्यांच्या मनात हा पुतळा पडावा असं नव्हतं. शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला, शिवाजी महाराजांच्या विषयी त्यांच्या मनात हृदयात जे स्थान आहे त्याला एवढाही धक्का बसावा असं त्यांच्या मनात नव्हतं. जो काही अपघात झालेला आहे तो तांत्रिक दोषामुळे किंवा समुद्रावरील प्रचंड गतीच्या वाऱ्यामुळे किंवा आणखीन काही कारणामुळे झालेला आहे. त्याची नैतिक जबाबदारी, प्रत्यक्ष जबाबदारी या दोघांवर किती आहे ते आता चौकशी होतेच आहे. त्या चौकशीतून जे काही निष्कर्ष बाहेर होतील त्याच्यावरनं आपल्याला पुढचा टप्पा कसा आहे न्याय देण्याचा तो ठरवता येईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे नौदलाचं प्रकरण आहे. नौदलाच्या प्रकरणामध्ये राष्ट्राचं संरक्षण, राष्ट्राची प्रतिष्ठा हे सगळं अंतर्भूत आहे. त्यामुळे याविषयी बोलताना राजकारणी लोकांनी आपली जी राजकीय गणित आणि हिशोब असतात ते थोडेसे बाजूला ठेवले पाहिजेत आणि सांभाळून जिभेला लगाम घालून विधानं केली पाहिजेत. आता खून करायचा ठरवूनच जर एखाद्याने कृती केली असेल तर त्याला वेगळी शिक्षा दिली जाते असं मी म्हटलं. तसं शिवाजी महाराजांच्या विषयात काय झालंय का? झालंय. गांधी आणि नेहरू यांची विधानं शिवाजी महाराजांविषयीची त्यांचे हेतू दाखवतात. शिवाजी हा वाट चुकलेला देशभक्त आहे हे विधान काय दाखवतं? शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्य स्थापन करायचं होतं. म्हणजे काय करायचं होतं? हे हिंदू राष्ट्र आहे, हिंदूंचं राष्ट्र आहे. मुसलमानांना या देशातून कोणी हाकलवून लावत नाही, पण त्यांनी हिंदूंच्या भावविश्वाच्या मानमर्यादा सांभाळून राहिलं पाहिजे. हिंदूंच्या ज्या काही आशा आकांक्षा आहेत, हिंदूंची जी काही स्वप्न आहेत त्याला ठेच लागेल असं एकही कृत्य मुसलमानांनी करू नये, या एका उद्दिष्टाने शिवाजी महाराज काम करत होते. ते जर वाट चुकलेले आहेत असं गांधींना वाटत होतं तर गांधींच्या मनात भारताचं काही वेगळं चित्र होतं का? होतं. गांधींचं एकंदर त्यानंतर देशाची फाळणी होईपर्यंत एकोणीसशे वीसपासून पुढची सत्तावीस वर्ष गांधींचं जे वर्तन, गांधींच्या ज्या उक्ती, गांधींचे जे लेख आहेत. त्याच्यावरून हा देश केवळ हिंदूंचा, हिंदू भावविश्वाचा असता कामा नये. मुसलमान जर बाराशे वर्ष हिंदूंची लढतायत तर या देशावर हिंदूंइतकाच मुसलमानांचा सुद्धा अधिकार आहे. आता घटनेने अधिकार दिलाय तो वेगळा, आणि गांधी जो अधिकार म्हणतायत तो म्हणजे या देशाचं भवितव्य ठरवण्याचा अधिकार, या देशाचं परराष्ट्र धोरण, या देशाचं संरक्षण धोरण ठरवण्याचा अधिकार हिंदूंइतका मुसलमानांना सुद्धा आहे, असं गांधींचं म्हणणं आहे. म्हणजे गांधींचे हेतू त्याच्यातून दिसून येतात. त्यामुळे इथे वेगळे निकष तुम्हाला लावावे लागतील. नेहरूंचं काय आहे? नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये असं म्हटलेलं आहे की शिवाजी महाराजांचा जो राष्ट्रवाद आहे तो या मातीतून उगवलेला आहे, तो स्वदेशी आहे, पण आम्हाला त्याहून विशाल राष्ट्र निर्माण करायचा असल्यामुळे शिवाजी महाराजांचा राष्ट्रवाद आम्हाला उपयोगाचा नाही. आता इथे नेहरूंचा हेतू दिसून येतो की शिवाजी महाराजांचा जो राष्ट्रवाद आहे तो हिंदूंना आत्मनिर्भर करण्याचा आहे. शिवाजी महाराजांच्या हिंदू राष्ट्रामध्ये कोणीही मुसलमान दिसला की तलवार उपस आणि त्याच्या पोटात खुपस असं करणार नव्हता, पण मुसलमानांना हिंदू दिसला की तलवार खुपस हे देखील स्वातंत्र्य शिवाजी महाराजांच्या हिंदू राष्ट्रामध्ये नव्हतं. मग नेहरूंना शिवाजी महाराजांचं जे उद्दिष्ट, जो विचार, जो आराखडा होता, जो आलेख होता, <clears throat> त्यापेक्षा वेगळं राष्ट्र काय स्थापन करायचं होतं? मग इथे नेहरूंच्या प्रत्यक्ष कृती तपासाव्या लागतात. काश्मीरच्या प्रश्नामध्ये नेहरूंची जी कृती आहे, काश्मीरचा चाळीस टक्के भाग पाकिस्तानला देऊन टाकणं आणि स्वतंत्र भारतातल्या काश्मीरमध्ये तीनशे सत्तर अनुच्छेद लागू करणं आणि काश्मीरची स्वायत्तता मान्य करणं, काश्मीरला स्वतंत्र विधान, स्वतंत्र निशाण, स्वतंत्र प्रधान देणं, ज्याच्यावरून मुसलमानांचा वहिवाटीचा हक्क आहे हे नेहरू मान्य करतात. त्यामुळे नेहरूंचे हेतू वेगळे आहेत आणि ते हिंदू राष्ट्राच्या, या भारताच्या स्वास्थ्याला, सुरक्षिततेला, सार्वभौमत्वाला आणि एकात्मतेला बाधक आहेत. याविषयी शरद पवार, सुप्रिया सुळे, पृथ्वीराज चव्हाण, वडेट्टीवार, उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे ये एका शब्दानं सुद्धा त्यांनी कधी निषेध केलेला नाही. आम्हाला हे पसंत नाही असं त्यांनी म्हटलेलं नाही.
त्यामुळे यांचे हेतू वेगळे आहेत. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्या मनातही पुतळा पडावा असं नाही, पुतळा पडला तो वेगळ्या कारणाने. पण शिवाजी महाराजांना जे तुम्ही स्थान देता आहात, हिंदवी स्वराज्य संस्थापक आणि आराध्य दैवत, ते गांधी आणि नेहरूंना मान्य नाही. मग हे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांना मान्य आहे का? शिवाजी महाराज आराध्य दैवत नाही आहेत का? शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक नाही आहेत का? गांधी नेहरू तसं म्हणता आहेत. त्यामुळे याच्यातून निष्कर्ष जर काढायचा झाला तर गांधी आणि नेहरू आणि त्यांनी वाढवलेली काँग्रेस ही हिंदूंसाठी लढत नव्हती, तो मुसलमानांचा पक्ष होता आणि हिंदूंचा विश्वासघात करून त्यांनी स्वातंत्र्य लढ्याची परिणती देशविभाजनात केली आणि मुसलमानांना जो एरवी मिळणार नव्हता, हिंदू जर मैदानात उतरले असते, रस्त्यावर उतरले असते आणि आम्ही देत नाही पाकिस्तान असं म्हणाले असते तर पाकिस्तान झालं नव्हतं. हिंदूंना गाफील ठेवून गांधी आणि नेहरूंनी आणि काँग्रेसच्या अन्य नेत्यांनी पाकिस्तान निर्मितीला ब्रिटिशांच्या सहकार्यानं महत्त्वाचा, मोलाचा मोठा हातभार लावलेला आहे. याविषयी शरद पवार, एकनाथ शिंदे, शरद पवार, उद्धव ठाकरे हे कधीही आवाज उठवत नाहीत, कधी निषेध व्यक्त करत नाहीत. आता या विषयामध्ये सध्या जरांगे पाटलांच्या कृपेमुळं ब्राह्मण ब्राह्मणेतरवाद, मराठा आरक्षण असा विषय चालू आहे. या विष त्या वादामध्ये जे वरती येतात विषय, त्यातले दोन विषय फक्त मी इथे पटकन त्याचा उल्लेख करतो की शिवाजी महाराजांवर ब्राह्मणांवर राग का? कारण एका ब्राह्मणाने कुठल्या तरी त्या अफजल खान वधाच्या वेळेला शिवाजी महाराजांवर हल्ला केला म्हणून आम्हाला ब्राह्मण नकोच आहेत असं अनेकांनी अनेक मराठ्यांनी आपल्या प्रतिक्रिया म्हटलंय, आम्हाला महाराष्ट्रात ब्राह्मण नको आहेत. आता एक कोणीतरी आहे तो कृष्णाजी भास्कर, तो ब्राह्मण, त्यांनी शिवाजी महाराजांवर हल्ला केला. हे लोक इतिहासाची पुस्तकं वाचतात की नाही? अहो, अफजल खानाच्या सैन्यामध्ये पासष्ट, साठ अधिक पाच, पासष्ट मराठा सरदार शिवाजी महाराजांवर हल्ला करायला निघालेले होते आणि अफजल खान येताना वाटेची हिंदूंची मंदिरं फोडत होता. त्यावेळेला हे पासष्ट सरदार गप्प होते, त्यांनी निषेध व्यक्त केला नाही. म्हणून ब्राह्मणांनी आत्ता असं म्हणायचं का महाराष्ट्रात आम्हाला <coughs> मराठे नको आहेत? ब्राह्मण असं कधी म्हणणार नाहीत, कारण इतिहास हा इतिहास असतो. इतिहासातलं सगळं तसंच्या तसं वर्तमानात उतरवता येत नाही. वर्तमानामध्ये त्या इतिहासातले जे वंशज आहेत, इतिहासातल्या पुरुषांचे, ते वर्तमानात कसे वागतायत याला महत्त्व असतं. आत्ता जे मराठे वर्तमानात आहेत ते शिवाजी महाराजांची प्रतारणा करतायत असं नाही. त्यामुळे अफजलखानाच्या सैन्यात पासष्ट मराठा सरदार होते शिवाजी महाराजांविरुद्ध लढायला निघालेले. तो राग आत्ता मराठ्यांवर तुम्हाला, आत्ताच्या दोन हजार चोवीसच्या मराठ्यांवर तुम्हाला काढता येत नाही. त्याप्रमाणे एका कृष्णाजी वास्करचा राग आत्ताच्या ब्राह्मणांवर तुम्हाला काढता येत नाही. <clears throat> दुसरं काय वादामध्ये निष्पन्न होतं की शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला एका ब्राह्मणाने विरोध केला. अहो, त्यावेळच्या रीतिरिवाजानुसार, त्या त्यावेळचे जे जाती धर्माचे चातुर्वर्ण्याचे काही नियम होते त्यावरून केला असेल, पण दुसरा ब्राह्मण निघाला ना गागाभट्ट. गागाभट्टांनी शिवाजी महाराज राज्य राज्याभिषेक करायला पूर्णपणे शतप्रतिशत योग्य व्यक्ती आहेत असा निर्णय दिलेला आहे. त्यावेळेला त्यांनी जे वाक्य उच्चारलं ते वाक्य काय होतं? गागाभट्ट असं म्हणाला, तुम्हाला राज्याभिषेक करायचा अधिकार आहे कारण तुम्ही चार पातशाया पायाखाली दाबलेल्या आहेत, हा एकच निकष पुरे तुम्हाला राज्यकारभार करण्याचा. आता पातशाया दाबल्या याचा अर्थ काय होतो? आपण सत्तेचाळीस साली जेव्हा स्वतंत्र झालो तेव्हा आपल्या राज्यकर्त्यांनी म्हणजे गांधी आणि नेहरूंनी एक पाकिस्तान नावाची पातशाही स्वतंत्रपणे निर्माण करून ठेवली, हिंदूंचं कायमचं शत्रू राष्ट्र बनवून, आणि त्याचा अजूनही आपल्याला, आपल्या स्वास्थ्याला, आपल्या सुरक्षिततेला, आपल्या सार्वभौमत्वाला उपद्रव होतो आहे. आता हे उद्धव ठाकरे गेटवे ऑफ इंडियाजवळ शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तिथपर्यंत मोर्चा कर काढणार आहेत. मी त्यांना एक आठवण करून देतो, तो जो गेटवे ऑफ इंडियाचा पुतळा आहे शिवाजी महाराजांचा, त्याचं अनावरण यशवंतराव चव्हाणांच्या हस्ते झालं आहे. त्याला यशवंतराव चव्हाण काय म्हणाले होते? जर शिवाजी महाराज झाले नसते तर पाकिस्तानच्या सीमा कदाचित तुमच्या आणि माझ्या उंबरठ्यापर्यंत आल्या असत्या. याचा अर्थ काय होतो? आपण शिवाजी महाराज झाले नसते तर आपण मुसलमान झालो असतो, हा देश इस्लाममुळे झाला असता, हिंदुस्थानचं इस्लामीकरण झालं असतं.
मग हे याच्यातून हेतू दिसून येतात. एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांच्या वर्त यांच्या मनात शिवाजी महाराजांचा पुतळा पडावा असं येईल असं कोणी म्हणणार नाही. त्यामुळे त्यांच्या नकळत, त्यांच्या इच्छेच्या विरुद्ध हा पुतळा पडलेला आहे. त्यामुळे त्यांना जो निकष लावायचा, त्यांचा जो निर्णय करायचा आहे, <coughs> त्यांना जी शिक्षा द्यायची आहे किंवा दोषी निर्दोषी ठरवायचे ते गांधी नेहरू या पार्श्वभूमीवर ठरवायचे. आधी तुम्ही गांधी आणि नेहरू यांचं काय करायचं, कारण ते शिवाजी महाराजांचा हेतुतः हत्या करायचा. हत्या म्हणजे भारताच्या भावविश्वातून शिवाजी महाराजांना सीमा पार करायचं, हटवायचं, अस्तित्व त्यांचं शिल्लक ठेवायचं नाही, अशी त्यांची कृत्य आहेत. त्याविषयी तुम्ही आपलं मत जेव्हा व्यक्त कराल तेव्हा तुम्हाला शिंदे आणि फडणवीस यांच्याविषयी पुतळा जो पडला त्या संदर्भात निर्णय घेता येईल. आता शेवटचा अगदी छोटा मुद्दा म्हणजे या विषयात मालवणचा जो पुतळा पडला या विषयात इंग्रजी वर्तमानपत्रात ज्या बातम्या आलेल्या आहेत त्यामध्ये शिवाजी महाराजांचं वर्णन the Maratha king असं आलेलं आहे. याचा यांना राग येत नाही का? शिवाजी महाराज हे काय मराठा लोकांचे की राजे होते का? ते संपूर्ण महाराष्ट्राचे, संपूर्ण हिंदुस्थानचे, संपूर्ण हिंदू समाजाचे आणि ते हिंदवी स्वराज्य संस्थापक होते. तेव्हा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं त्यागपत्र मागण्याऐवजी शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्य संस्थापक म्हटलं जाईल अधिकृतपणे, यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करायला हवे आहेत. त्यामध्ये शिवाजी महाराजांची प्रतिष्ठा आणि देशाची प्रतिष्ठा सांभाळली जाणार आहे असं मला वाटतं. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.